जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात विविध परिपत्रक कालपर्यंत आलेले आहेत आणि आज सुद्धा आलेले आहेत. या अनुषंगाने या परिपत्रकामध्ये पोलीस भरतीचं मैदानी चाचणी कधीपर्यंत होऊ शकते त्या संदर्भात नियोजनासाठी या परिपत्रक निघालेले आहेत. तर ती संपूर्ण माहिती काय आहे आणि आजची महत्त्वाची अपडेट काय आहे याबद्दल डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. पहा मित्रांनो, पोलीस भरतीचं सध्या वातावरण आहे. पोलीस भरती जवळपास सतरा हजार पदांसाठी निघालेली आहे आणि या संपूर्ण पोलीस भरतीमध्ये वाद सुद्धा भरपूर निघ झालेले आहेत. त्याच अनुषंगाने मैदानी चाचणी कधी होईल, आचारसंहिता, लोकसभा, त्याच्यानंतर आपले स्थानिक स्वराज्य संस्था, राज्याचं आचारसंहिता अशा अनेक कारणं आहेत. त्यातच पोलीस भरती संदर्भात काल परिपत्रक निघालेले आहेत विविध ठिकाणी, जसे की एस आर पी एफचं निघालेले आहे. सर्वसाधारणपणे सहा जून पासून मैदानी चाचणी संदर्भात नियोजन करायचं आहे आणि त्या अनुषंगाने लवकरात लवकर मुलांना हॉल तिकीट देणं आणि मैदानी चाचणीचं नियोजन करणं या संदर्भात बैठका सुद्धा बोलवण्यात आलेल्या आहेत. आताच सकाळी सकाळी परिपत्रक अजून आलेलं आहे. मीरा भाईंदर या ठिकाणी पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस जी काही भरती प्रक्रिया कंप्लीट करायची आहे त्या संदर्भात तीन तारखेला बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि पावसाचा आढावा घेऊन पाऊस येतोय का नाही येतोय, जागा किती आहेत, त्याच्यानंतर एकूण स्टुडंट किती आलेले आहेत, आवेदन अर्ज किती आलेले आहेत, त्या अनुषंगाने मैदानी चाचणीचं नियोजन करण्याचं काम चालू झालेले आहे. याचबरोबर मित्रांनो, नाशिक झालंय, नागपूर झालं, पालघर झालं, या ठिकाणी सुद्धा पोलीस भरती मैदानी चाचणी संदर्भात नियोजनाचे परिपत्रक पडलेले आहेत. जर तुम्ही ते अजून परिपत्रक पाहिलं नसेल तर ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही परिपत्रक पाहू शकतात. जवळपास सर्व भरपूर जिल्ह्यांचे परिपत्रक आलेले आहेत. या अनुषंगाने मित्रांनो, जर सर्व काही सुरळीत राहिलं म्हणजेच बैठका वगैरे घेऊन ग्राउंडची तयारी करून घेतली आणि त्यात जर पावसाने काही घोळ घातला नाही तर कदाचित मैदानी चाचणी दहा जून किंवा सहा जून ते दहा जून जूनच्या दरम्यान चालू होण्याची दाट शक्यता आहे. हा, याच्यामध्ये कुठल्या वेळेस काय बदल होईल ना हे कोणीच सांगू शकत नाही. त्याचबरोबर मित्रांनो, साधारणतः जे काही हॉल तिकीट आहेत, काही ठिकाणी हॉल तिकीट जे आहेत ते एक जून ते सहा जूनच्या दरम्यान येऊ शकतात. म्हणजेच जर आपण मुंबई सोडलं, कारण मुंबईला सर्वात जास्त फॉर्म आहे आणि शिवाय पावसाचं प्रमाण सुद्धा जास्त असतं, त्याचबरोबर कोकणामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात पाऊस पडत असतो. या अनुषंगाने पावसाचा अंदाज घेऊन मैदानी चाचणीचं नियोजन केलं जाईल आणि मुंबई सोडून इतर ठिकाणी जागा कमी आहेत, फॉर्म सुद्धा कमी आलेले आहेत, मग त्या ठिकाणी कदाचित मैदानी चाचणी घेऊ शकतात. बघा, फॉर्म भरून झाल्यानंतर आचारसंहिता लागली. आचारसंहिता आता जवळपास चार तारखेला संपून जाईल लोकसभेची आणि त्याच्यानंतर मैदानी चाचणीचं नियोजन आहे. कदाचित मैदानी चाचणी या जून महिन्यामध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. पण जर आपण एकंदरीत बघितलं, जर हॉल तिकीट जे आहे ते एक ते सहा जून किंवा दहा जूनच्या आतमध्ये जर आले तर समजायचं मैदानी चाचणीला सुरुवात झाली. बाकी मित्रांनो, तुमची तयारी चालूच असेल, कारण बरेच दिवसापासून तुम्ही ती तयारी चालू आहेच आणि चालूच असायला पाहिजे, कारण भरती प्रक्रिया सुरुवातीपासून आम्ही तीच गोष्ट सांगतोय, कधी कंप्लीट होईल काहीच सांगू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट महत्वाची मित्रांनो, या भरती प्रक्रियेमध्ये दोन मुद्दे अजून पण सुटलेले नाही, जवळपास सुटण्याच्या कंडिशनमध्ये आहे, जवळपास सुटू शकतात, परंतु अजूनपर्यंत सॉल्व्ह झालेलं नाही. ते म्हणजे ई सी बी सी वाले यांचं दाखला जे आहे ते लेट आल्यामुळे अनेक विद्यार्थी फॉर्म भरण्यापासून राहिलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट वयवाढीचा मुद्दा, आता जवळपास सर्वच स्तरातून वय वाढून दिलं पाहिजे याची मागणी येत आहे. मुलं पण पाठपुरावा भरपूर करतायत, मेहनत करतायत, विविध मार्गाने मेहनत करतायत आणि एकंदरीत त्यांना सुद्धा पोलीस भरतीमध्ये एक चान्स किमान मिळावा यासाठी रात्रंदिवस त्यांचा प्रयत्न चालू आहे आणि ते जवळपास यश सुद्धा मिळण्याची शक्यता आहे. आणि ते तेच प्रश्न अजून सॉल्व्ह नाही झाले आणि त्यातच आता परिपत्रक निघालेले आहेत. मग बघा मित्रांनो, शेवटी काही होऊ शकतं. शेवटी गव्हर्नमेंट आहे ते कुठल्याही पद्धतीने कधीही काही निर्णय घेऊ शकतं. फक्त सांगायचं एकच तात्पर्य आहे मित्रांनो, तयारी जोरात करा, यंदा गुलाल उडालाच पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो, पोलीस भरतीचा ऑनलाईन बॅच ज्याला जॉईन करायची आहे, या भरतीसाठी खास आपण ऑनलाईन बॅच चालू केलेली आहे आणि यामध्ये पाच जून पर्यंत भरपूर प्रमाणात डिस्काउंट सुद्धा दिलेला आहे. म्हणजेच तुम्ही दररोज लाईव्ह लेक्चर पाहू शकतात, प्रत्येक आठवड्याला शंभर मार्काचा पेपर सोडवू शकतात. त्याचबरोबर जे ऑफलाईनला आम्ही शिकवणार तेच ऑफ ऑनलाईनला सुद्धा शिकवणार आहोत. त्यामुळे प्ले स्टोअर वरून Umang academy app join download करा आणि आजच कोर्स परचेस करा. मात्र साडेसातशे रुपये मध्ये तुम्हाला पोलीस भरतीचं संपूर्ण ऑनलाईन कोर्स मिळू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, ऑफलाईन बॅचवर सुद्धा ऑफर दिलेली आहे. ऑफलाईन बॅच याच्यामध्ये तुमची मैदानी चाचणी असेल, याच्यामध्ये तुमची लेखी परीक्षा असेल. जर तुम्हाला पर मंथ प्रमाणे लावायचे असेल तर तुम्ही पर मंथ प्रमाणे सुद्धा लावू शकतात आणि जर तुम्हाला तीन महिन्याचं ऍडमिशन करायचं असेल तर तुम्ही तीन महिन्याचं सुद्धा ऍडमिशन करू शकतात. या चालू पोलीस भरतीसाठी तीन महिन्याची ऑफर दिलेली आहे मित्रांनो. फक्त पाच हजार मध्ये तुमचं लेखी आणि मैदानी चाचणीचं संपूर्ण तयारी होऊन जाईल. दररोज लाईव्ह लेक्चर असणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक पंधरा दिवसात आपण मैदानी चाचणीचा डेमो घेत असतो, त्याचबरोबर लेखी परीक्षांचा सुद्धा डेमो असतो आणि दोघं मिळून एक सत्तर ऐंशी पोरांमध्ये टॉपर पोरांचा सत्कार देखील केला जातो. जर तुम्हाला ऑफलाईन बॅच जॉईन करायची असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि आजच आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.